नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. उत्तराखंडमध्ये लागू असलेली राष्ट्रपती राजवट हटवण्याच्या उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयानं सत्तावीस एप्रिलपर्यंत स्थगिती दिली आहे. त्यामुळे उत्तराखंडमध्ये राष्ट्रपती राजवट कायम राहणार आहे. केंद्र सरकारनं या निर्णयाला आव्हान देणारी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल केली होती. त्यावर आज सुनावणी झाली. एकोणतीस एप्रिलला उत्तराखंड विधानसभेत विश्वासदर्शक ठराव घेण्याचे आदेशही उच्च न्यायालयानं दिले होते. अरुणाचल अरुणाचल प्रदेशात तवांग जिल्ह्यात काल रात्री मुसळधार पावसामुळे झालेल्या भूस्खलनात सतरा जणांचा मृत्यू झाला आहे. या परिसरात सुरू असलेल्या हॉटेलच्या बांधकामासाठी बाहेरच्या राज्यातून आलेल्या मजुरांचा या अपघातात मृत्यू झाला. या भूस्खलनात आणखी काही जण जमिनीखाली गाडले गेल्याची शक्यता असून बचाव कार्य अद्याप सुरू आहे. तवांग जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. या घटनेबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केलं आहे. रेल्वे सेवा अधिकाधिक सक्षम करण्याच्या दृष्टीनं मुंबईत रेल्वे प्रकल्पांसाठी ऑगस्टपूर्वी चाळीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होईल अशी घोषणा रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी केली. मुंबईतल्या खार रेल्वे स्थानकाच्या पादचारी पुलाचं भूमिपूजन आज प्रभू यांनी केलं, त्यावेळी ते बोलत होते. राज्यातही तीस ते चाळीस हजार कोटी रुपयांचे रेल्वे प्रकल्प उभारण्याचं केंद्र सरकारचं उद्दिष्ट असून रेल्वे सेवा अत्याधुनिक करणं हे प्राधान्य असल्याचं ते म्हणाले. खार रेल्वे स्थानकावरच्या वॉटर एटीएमचं उद्घाटनही प्रभू यांच्या हस्ते झालं. त्यानंतर विलेपार्ले स्थानकावरच्या पादचारी पुलाचं उद्घाटन सुरेश प्रभू यांनी केलं. बाळासाहेब ठाकरे यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना राजकारणात संधी दिली, यातूनच त्यांचं मोठेपण लक्षात येतं असे गौरवोद्गार राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी काढले. पुण्यात शुक्रवार पेठेत आज पवार यांच्या हस्ते शिवसेना प्रमुखांच्या कलादालनाचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेही यावेळी उपस्थित होते. सुप्रिया सुळेंना राजकारणात आणण्याचं कामही बाळासाहेबांनी केलं असं सांगत शरद पवारांनी ठाकरेंविषयीच्या आठवणींना उजाळा दिला. उत्तराखंड प्रकरणी केंद्रातल्या भाजपा सरकारनं घाई केली अशी टीका यावेळी उद्धव ठाकरे यांनी केली. मराठवाड्यातल्या टंचाईग्रस्त भागाच्या दौऱ्यावर असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आज बीड जिल्ह्यातल्या अंबेजोगाई तसंच उस्मानाबाद जिल्ह्यातल्या कळंब या भागांना भेट दिली. यावेळी त्यांनी लोकसहभागातून होत असलेल्या जलसंधारण कामांची पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांच्यासोबत विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, आमदार निरंजन डावखरे, विक्रम काळे, माजी मंत्री फौजिया खान उपस्थित होते. सुळे यांनी काल औरंगाबाद, जालना आणि बीडमधल्या दुष्काळी भागाची पाहणी केली.
ठाणे जिल्ह्यातल्या उल्हास नदी प्रदूषण प्रकरणी राष्ट्रीय हरित लवादाच्या पुणे खंडपीठानं दिलेल्या आदेशाला स्थगिती देण्याच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयानं रद्दबातल ठरवलं आहे. उल्हास नदी प्रदूषणासाठी जबाबदार असणाऱ्या नगरपालिका, महानगरपालिका आणि कारखान्यांना हरित लवादानं पंच्याण्णव कोटी रुपये दंड ठोठावला होता. मात्र उच्च न्यायालयानं या आदेशाला स्थगिती दिली. या मुद्द्यावर लढणाऱ्या वनशक्ती संस्थेनं या स्थगितीला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं. सर्वोच्च न्यायालयानं वनशक्तीच्या बाजूनं निर्णय दिल्यानं हरित लवादाच्या आदेशाची अंमलबजावणी होऊ शकेल अशी माहिती वनशक्तीचे प्रकल्प संचालक डी स्टॅलिन यांनी दिली. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची आज पुण्यतिथी. आदर्श शासनकर्ता आणि प्रजाहितदक्ष कल्याणकारी राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची ख्याती आहे. मुठभर मावळ्यांच्या बळावर शिवाजी महाराजांनी सामर्थ्यशाली स्वराज्य उभं केलं. महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आज राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मुंबईत विधानभवनात छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनाधिष्ठ पुतळ्याला विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. नागपुरातल्या गांधी गेट इथल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला विविध संस्थांच्या प्रतिनिधींनी मानवंदना अर्पण केली. या जाणत्या राजाला अभिवादन करण्यासाठी नागपूरकरांनी मोठी गर्दी केली होती. देशभर आज हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. राज्यातल्या ठिकठिकाणच्या हनुमान मंदिरातही विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. औरंगाबाद जिल्ह्यात खुलताबाद इथल्या निद्रिस्त अवस्थेतल्या भद्रा मारुती मंदिरात दरवर्षी लाखो भाविक दर्शनासाठी येत असल्यानं मंदिर प्रशासन सज्ज झालं आहे. पिण्याचं पाणी, आरोग्यसेवा आणि खाद्यपदार्थांच्या सुविधा पुरवण्यात आल्या आहेत. स्वच्छतेसाठी एका सामाजिक संस्थेनं तात्पुरत्या कचरापेट्या बसवल्या आहेत. नाशिकच्या दुतोंड्या मारुतीचं दर्शन घेण्यासाठी भक्तांनी गर्दी केली आहे. उंटवाडीतल्या दक्षिणाभिमुख हनुमानाचं भक्तांनी पूजन केलं. यावेळी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. रत्नागिरी जिल्ह्यात मारुतीची एक हजार मंदिरं असून कीर्तन, भजन, शोभायात्रा, होम हवन अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. अहमदनगर जिल्ह्यात पहाटेपासूनच हनुमान चालिसाचं सामूहिक पठण करण्यात आलं. नागपुरातल्या राजाबक्ष हनुमान मंदिरात भाविकांनी सकाळपासूनच गर्दी केली असून मंदिराला फुलांनी सजवण्यात आलं आहे. बुलढाणा जिल्ह्यात नांदुरा इथं नागपूर मुंबई महामार्गावर देशातली सर्वात मोठी एकशे पाच फूट उंच हनुमानाची मूर्ती आहे. आज हनुमान जयंतीनिमित्त गृहराज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील यांच्या हस्ते या मूर्तीला पुष्पहार अर्पण करण्यात आला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.